मी महिलांसाठी घर बसल्या काम या कामाचं नियोजन आज एक माझ्या वर्षापासून डोक्यात होतं की गरीब महिला मला प्रत्येक वेळेस कार्यक्रमात भेटायच्या की आम्हाला काय तुम्ही नुसतं बोलवताय, मिटिंग करताय, हे करताय, पण आम्हाला एक रुपयाचं काही उत्पन्न नाही. आज महिलांना कार्यक्रमाला यायचं तर त्यांचं पॉकेट मनी नसतंय. हा विचार मी वर्षभर करत होते की काही लोक महिलांचा काय नुसता वापर करून घ्यायचा, त्यांना जाऊन द्यायचं. ते महत्त्वाचं काय की त्यांना दोन रुपये मिळाले पाहिजे, ही माझी मनापासून खूप अपेक्षा होती आणि यासाठी मी खूप दिवस झटत होते. एक वर्ष मला त्याला लागलं. आत्ता मला काही कंपन्यांची कामं मिळाली, मी फार त्याला त्याच्यासाठी झटत होते. मला महिलांची रिक्वायरमेंट इतकी होती की ताई आम्हाला घर बसल्या काहीतरी काम द्या. कारण महिला कशा असतात, घरात घरात मोठ्या जरी असल्या तरी त्यांना बाहेर पडता येत नाही. काहींना नवऱ्याचं बंधन असतं, बाहेर जायचं नाही. काहींना घरातले सासरे सासू बाहेर जाऊन देत नाही. मग त्यांना म्हणायचं आम्हाला घरातलं पॅकिंगचं काम तरी द्या किंवा आम्हाला शिलाई मशीनचं काय आलं त्यासाठी आम्हाला पैसा पण नाही, ते पण मिळालं पाहिजे, त्यासाठी कर्ज पण मिळतं. असा पण काही उद्योग आहेत ना, मी साहेबांना बोलवलं. आणि ज्यांना पॅकिंगचं काम करून जर तेही काम करायचं असतं, तुम्ही कोणतंही काम करू शकता, तुम्हाला सगळं निवेदन सगळं ऐकायला मिळेल, त्याच्याबद्दल मी तुम्हाला काही सांगत नाही. फक्त माझा प्राथमिक उद्देश एवढाच आहे की माझ्या गरीब महिला, माझ्या सगळ्या महिला भगिनी, माझ्या या हा उपर उपक्रम मी पूर्ण जिल्ह्यात राबवणार आहे. मी खेडोनापाडी खेडोपाडी जर मी तुम्ही तीस तीस महिलांची ग्रुप करा, दहा दहा महिलांची ग्रुप करा, पण फक्त एक एक महिलाला किंवा दोन दोन महिलेला हे काम मिळणार नाही. कारण या कंपनीचं कामाची जबाबदारी आहे, ते प्रोडक्ट तुमच्याकडे ते देणार आहेत, ते प्रोडक्ट दिल्यानंतर त्याची जबाबदारी, नुकसान भरपाई, त्याची माहिती, त्याच्या पत्रिका छापल्यात, ते सगळं तुम्हाला कळेल, ते तुम्हाला वाचायला मी देईलच. पण माझा एवढाच उद्देश आहे की तुम्ही महिलांनी स्वतः सक्षमीकरण, स्वतः सक्षम व्हावं, स्वतःच्या हाताने स्वतः दोन रुपये कमवावेत, दुसऱ्यावर अवलंबून राहू नये आणि स्वतः पाय दोन रुपये तरी कमवले पाहिजे. आणि आता घरातला संसार कसा चालावा, तर रथाला दोन चाकं असतात. आता पहिलं असं असायचं की नवराच कमवायचा, बाईने बाहेर जायचं नाही, असं असायचं. पण आता घराच्या प्रपंचाला नवऱ्याला हातभार लावला तर आपलं काहीतरी मोठं होतं, आपल्या मुलांचे शिक्षण होतात, आपण काहीतरी मोठे होतो, आपलं काहीतरी अजून घरातलं मोठं काम होतं. यासाठी महिलांनी आपण मनावर घेतो आणि आता सगळ्या महिला बाहेर पडतात. आता महिला पहिल्यासारखं राहिलं नाही का. सावित्रीबाई फुलेंनी यासाठी यासाठी मुलं शिक्षणाची त्यांना बाहेर काढण्याची संधी जी दिली, हे सगळं सावित्रीबाईंचं पुण्य आहे आपल्याला. सावित्रीबाई जर आज नसत्या तर मुली शिकल्या पण नसत्या आणि मुलगी शिकली नसती तर आज पुढेही गेल्या नसत्या. आज सगळ्या प्रत्येक प्रत्येक कार्यक्रमात, प्रत्येक उद्योग व्यवसायात, प्रत्येक मंत्री असू द्या, राष्ट्रपती असू द्या, खेळात असू द्या, प्रत्येक प्रत्येक याच्यामध्ये आपली महिला प्रत्येक याच्यात पुढे आहे. आज विमान पायलटसुद्धा आपली महिला आहे, पंतप्रधानही आपल्या पहिला म-, म-, इंदिरा गांधी झाल्या, त्यानंतर आज राष्ट्रपतीही झाल्या. त्यामुळं आपल्या महिला आता खूप पुढं आल्या आहे. आणि तुम्हाला मी आज एवढंच सांगणं आहे, फार महत्त्वाचं आहे आणि त्याच्यातून तुम्हाला खूप रोजगारही मिळेल, तुम्ही कर्जही घेऊ शकता, महिलांचे गटही करू शकता. सगळं मी त्याचं नियोजन मी करेल. माझं एक मी ऑफिस पण खेडमध्ये चालू करते, ज्या महिलांना अडचण येईल काम माझ्याकडून तिथून घेऊन जायचं, तुम्ही घरी करू शकता. हे मी सगळं नंतर बोलेल.